मित्रांनो, पाठीमागं आपण अंकित भिहानपुरिया पंच्याहत्तर seventy five hard challenge day स्वीकारलं होतं आणि बासष्ट दिवस झालं. अनेक लोकांच्या प्रतिक्रिया आल्या की का मध्येच सोडलं, परंतु त्या चॅलेंजचं एक असं होतं की ते तुमच्याकडून मध्ये जर तुटलं तर ते तुम्ही पहिल्या डेपासून परत चालू करायचं आहे. आणि आपण आत्ता सध्याला आता साठ दिवसाचं चॅलेंज चालू करतोय की बघा आता काय झालं आहे, आपलं प्रत्येकाची लाईफस्टाईल कशी पळापळीची झालेली आहे, भागदौडची झालेली आहे, तर याच्यामध्ये आपलं शरीर कसं चांगलं ठेवायचं यासाठी आपण हे साठ दिवसाचं चॅलेंज घेणार आहे. आणि हे चॅलेंजमध्ये आपण एवढं हार्ड गोष्टी करणार नाही, म्हणजे सर्वांना करता येऊ, वयस्कर असो किंवा लहान मुलापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत सर्वांना करता येऊ असं चॅलेंज असणार आहे. आणि या चॅलेंजमध्ये आपण सर्वात महत्त्वाचं की आहारावरती आपण आहार आहे तो आपला नॅचरल सगळा घेणार आहे. फास्ट फूड असू द्या किंवा तुमचं तेलकट तुपट असू द्या, अशा प्रकारचं खायचं नाही, गोड खायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं की तुम्ही जो आहार घेताल ना तो कडधान्य किंवा व्हेजिटेरियन सगळा आहार घ्यायचा आहे. तर आपण हे हार्ड चॅलेंज स्वीकारलं आहे आणि हे श शंभर टक्के आपण पूर्ण करणार आहे. आणि हे आपल्या स्व स्वतःचं साठ दिवसाचं चॅलेंज असणार आहे. आणि त्यानंतरनं शरीरामध्ये काय बदल होतोय किंवा आता बघू शकताय तुम्ही पोटबीट सुटलेलं आहे किंवा बघा आपण ज्या बी गोष्टी करतो दोन सर्व करतोय ते कशासाठी करतोय, शरीरासाठी करतोय, आपलं पोट भरण्यासाठी करतोय. परंतु आपलं शरीरच जर चांगलं नसेल तर आपण कोणत्याही गोष्टी करतोय त्याला महत्त्व नाही. तर आपण आजपासून म्हणजे पंधरा ऑगस्टपासूनच आपण सुरुवात केलेली आहे, परंतु व्हिडिओ आज सोळा ऑगस्ट सोळा ऑगस्टला पडतोय. तर आपले रोजचे व्यायाम असेल, योगा असेल किंवा आपण कोणत्या प्रकारचा डाएट घेतोय हे सगळं आपल्याला सांगितलं जाणार आहे. पाठीमागं आपलं जवळपास बासष्ट दिवस झालं होतं, त्याच्यामध्ये माझं सात ते आठ किलो वजन कमी झालं होतं आणि शरीरामध्ये एवढी एनर्जी आणि उत्स्फूर्तता म्हणजे एवढी जबरदस्त एनर्जी आली होती की ती सांगण्याजोगी नाही. तर आपण साठ दिवसाला परत एकदा सुरुवात करणार आहोत आणि माझ्याबरोबर आपण सुद्धा व्यायामाला सुरुवात करा. अनेक लोकांनी प्रतिसाद एक एक दीड दीड दोन दोन मिलियनपर्यंत व्हिडिओ बघितलं गेलं आणि एकदम चांगला प्रतिसाद आला. एकदम गावठी पद्धतीनं आपण व्यायाम करणार आहे, गावठी पद्धतीनं आहार, नॅचरल आहार घेणार आहे. आम्ही रानात राहतो, निसर्गरम्य वातावरणात राहतो आणि हा व्यायाम आहार आणि आपल्या शरीरावरती आपण कंट्रोल कसं ठेवतोय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. उद्यापासून रेग्युलर तुम्हाला व्यायामाचे व्हिडिओ पडतील. व्हिडिओला आपल्याला जर आप माझे व्हिडिओ आवडत असतील व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला कोणी फॉलो केलं नसेल तर निसर्गाची नाळ यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. बघा आज सोळा ऑगस्ट आहे आणि आज सोळा ऑगस्टपासून आपण व्यायामाला सुरुवात करतोय, परंतु बरेच दिवसातून व्यायाम सुटलेला आहे. आज जास्त करून जमणार नाही, तर थोडंसं अंगाचं लुजनिंग किंवा स्ट्रेचिंग करून आपण आजच्या व्यायामाला सुरुवात करणार आहे. खऱ्या अर्थानं निरोगी राहण्यासाठी बघा आजकाल एवढं मोबाईल असेल किंवा माणूस एवढा कमी काय म्हणतो इलेक्ट्रॉनिक दुनियेत गेला आहे किंवा कॉम्प्युटरच्या दुनियेत गेला आहे, त्याचं संपूर्ण शरीर आज I T क्षेत्र असेल किंवा मोठमोठ्या कंपनी असतील, माणसं व्यसनाधीनतेच्या मार्गाकडे गेलेले आहेत. यातून बाहेर निघायचं कसं, तर आपण गावठी उपाय, योगा, व्यायाम, नैसर्गिक आहार आणि चांगला विचार, चांगला आचार हे करणं आपल्या देशाला गरज आहे, तरच आपला देश पुढे जाईल. आणि हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसार करणार आहे. आज व्यायामाला सुरुवात करतोय. आपण सर्वांनी एक व्हिडिओला लाईक केला नसेल तर करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सर्वात महत्त्वाचं की आपण जोही व्यायाम करणार आहे तो सर्वांना येईल किंवा सर्वांच्यासाठी सुलभ असा व्यायाम करणार आहे आणि त्यातून आपण कुणाचं वजन वाढलं असेल ते कमी होईल, कुणाची बॉडीला काय रोग असतील ते व्याधी निघून जातील, अशा पद्धतीनं व्यायाम करणार आहे आपण. अनेक मी सुद्धा स्वतः योगाचे अनेक कोर्स केलेले आहेत. हे या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा, नॅचरल आहे, आता आमचं कुत्रं भुकायला लागलं आहे मागं. आणि या नैसर्गिक व्यायाम गोष्टीमध्ये आपण व्यायाम करून आजची सुरुवात करत आहोत.